श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुम्हाला सुखी संसार करायचा असेल, आनंदमयी जीवन पाहिजे असेल तर तुम्ही योग्य संदेश निवडला आहे. कृपया करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. तुमचं स्वामी वचनांवर, स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझा स्वामींवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. माणसाचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थांचे विचार अत्यंत प्रेरणादायी आहेत. स्वामी समर्थांचे विचार आचरणात आणल्याने आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकरण होते. स्वामींनी केलेले उपदेश आयुष्यात जर आपण आचरणात आणले तर संसार नक्कीच सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. पती पत्नीमध्ये एकमेकांचं कसे राहावे जेणेकरून आयुष्य चांगलं होईल. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली हे समजायला त्याहूनही जास्त भाग्य लागतं. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात पतीला किंवा पत्नीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांचे साथीदार जन्मभर असतात. संसार म्हटलं की आपल्याला हवं असं सर्व काही चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे असते. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. म्हणूनच संसारात त्याग करा, आत्मआनंद मिळेल. मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर संसार सुखाचा होईलच हे नक्की. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते.
डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाही. संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाही. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जेथे विज्ञानाची प्राप्त संपते तेथूनच देवाची प्राप्त सुरू होते. तुझं विज्ञान सुद्धा देवाने बनवलेलं आहे. अरे, कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दान, धर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल कधीच गर्व बाळगू नये. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावा. अरे, या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार कधीच नसावा. अशाश्वतावर अवलंबून राहू नको. शाश्वत केवळ हरिनाम आहे, दत्तनाम आहे. आपला भार ईश्वरावर सोडून मोकळा व्हा. ईश्वर त्याची काळजी वाहील. पण आपल्या कर्तव्यापुढे दुर्लक्ष करू नका. कुणावरही आंधळा विश्वास नका ठेवू. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत कोणीही तुमचं काहीही वाकडं करणार नाही. मोहापासून सावध राहिले पाहिजे. मोह हा मोक्षाच्या वाटचालीला फार मोठी बाधा आहे. त्याच्या आहारी गेलं तर अधपतन निश्चित आहे. दुसऱ्याचं ऐका, पण आचरणात आणण्यापूर्वी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोला. विवेकाने त्या सल्ल्याची पारख करा, त्याआधी आचरणात आणू नका. अरे, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्वकर्मामुळे येतात. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकरच सुटका होते. तुमचं विश्वास असेल, स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचं तरी हरलेले मन जागृत होईल, कुणाचा तरी संसार मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका.
शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, पण त्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आत्मा आहे. आत्मा म्हणजेच ईश्वराचा अंश होय. आपलं कर्तव्य चोखपणे पार पडणे ही सुद्धा ईश्वराची भक्ती आहे. लक्षात ठेव, सामर्थ्य गुरुवचनात असते, साधन म्हणून वापरलेल्या वस्तूत नाही. स्वामी म्हणतात, आम्हाला माहित आहे तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास पण पाहिजे. ज्यांच्यात हे असतं त्यांचं हृदय निर्मळ होते. अशा निर्मळ हृदयात ईश्वर विसाव्यासाठी येतोच. समाधानी राहा, सुखी व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती होईल. मीपणा सोडा, मोठे व्हाल. साह्य करा, सोबत मिळेल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आत्मा आनंद मिळेल. श्रम करा, सुख मिळेल. जेथे सर्व असमर्थ तेथे फक्त स्वामी समर्थ. म्हणून स्वामींवर विश्वास ठेवा, त्यांची सेवा करा. तुमच्या आयुष्यात जे काही दुःख असतील ते स्वामी नक्कीच दूर करतील. त्यांच्यावर फक्त आपला अतूट विश्वास पाहिजे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच स्वामी चरणी प्रार्थना.